नागपूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल यांची मुंबई जिल्हाधिकारीपदी बदली. लातूर जिल्ह्यातल्या सिंचनासाठी धाराशिव बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या मांजरा धरणाचे 4 दरवाजे काल उघडले. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. सोलापूरमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम जनजागृतीसाठी रन फॉर लेप्रसी या मॅरेथॉनचं आयोजन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथे नाथषष्ठीच्या निमित्तानं होणाऱ्या यात्रेसाठी वाळवंटामध्ये वारकऱ्यांची जोरदार तयारी सुरू. लातूरच्या विवेकानंद संस्कार संस्थेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांच्या विवेकानंदांचं हिंदुत्व या विषयावरील व्याख्यानाचं आयोजन. पुण्याजवळच्या हिंजवडी इथे टेम्पोला अचानक लागलेल्या आगीमुळे व्योम ग्राफिक्स कंपनीच्या 4 कर्मचाऱ्यांचा आगीत होरपळून मृत्यू. आणि चंद्रपूरच्या बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं व्हर्च्युअल रियालिटी, 3D printing आणि फिजिकल कम्प्युटिंग या विषयांवर विशेष कार्यशाळेचं आयोजन. क्रीडा.